लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सार्वजनिक सुरू केला आणि हा सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्याच्या पाठीमागं त्यांचा जो या ठिकाणी सर्वात मुख्य जो उद्देश होता तो म्हणजे समाज प्रबोधन आणि आपला समाज जो आहे तो धार्मिक या ठिकाणी कार्यक्रमामध्ये सहभागी झाला पाहिजे असे उद्देश घेऊन त्यांनी या ठिकाणी हा सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. परंतु गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी या उत्सवामध्ये अनेक आपण जर गणेश मंडळे जर बघितले तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या राजकीय नेत्यांचे फोटो लावलेले असतात. परंतु शिर्डी शहरामध्ये क्रांतियुवक मंडळ आणि सन्मित्र युवक मंडळ हे मंडळ दोन्ही असे आहेत की याच्यामध्ये कुठल्याही राजकीय नेत्याचा फोटो या ठिकाणी लावला जात नाही. परंतु त्याच्या उलट या ठिकाणी क्रांतियुवक मंडळ जे आहे ती आपली मिरवणूक जी आहे ती ढोल पथकाच्या ताशांच्या या निनादासह पारंपरिक पद्धतीने विसर्जन मिरवणूक काढत असते. आणि त्याचबरोबर सन्मित्र युवक मंडळ जे आहे ते या ठिकाणी गणेश यज्ञ करून या ठिकाणी धार्मिक कार्याच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना गणेशोत्सवाचा आनंद देत आहेत. खरं तर राजकीय फोटो लावणं न लावले हा ज्याचा प्रश्न आहे, परंतु आत्ता जर आपण बघितलं तर सगळीकडे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी सर्वांचे फोटो लावण्यात आलेले आहेत. त्या फोटो लावण्याला आमचा कुठलाही विरोध नाही, परंतु आमचे दोन हे जो मंडळ आहेत ते अशा पद्धतीने या ठिकाणी लोकाभिमुख कार्यक्रम घेऊन या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करता गेल्या अनेक वर्षापासून. आम्ही जरी मंडळाचे प्रमुख असलो तरी आमचे स्वतःचे आम्ही या ठिकाणी फोटो लावत नाही. आणि हे फोटो न लावल्या पाठीमागचा आमचा उद्देश असा आहे की आम्ही या ठिकाणी वैचारिकदृष्ट्या या ठिकाणी या उत्सवाशी जोडल्या गेलेलो आहे, धार्मिकदृष्ट्या या उत्सवाशी जोडल्या गेलेलो आहे. या उत्सवाच्या पाठीमागचं संस्कृती टिकवणं हा देखील आमचा या पाठीमागचा मोठा उद्देश असल्याकारणाने आम्ही या ठिकाणी कुठल्याही राजकीय नेत्याचे किंवा राजकीय फलक या ठिकाणी लावत नाही, कारण की आमच्या संघटना ज्या आहेत त्या सामाजिक संघटना आहे, समाजासाठी काम करणाऱ्या आहेत, त्यामुळे आम्ही कोणाचे फोटो लावत नाही.
सन्मित्र युवक मंडळाच्या वतीनं 1971 साली सार्वजनिक रामनवमीपासून मंडळाची स्थापना किंवा सुरुवात झालेली आहे. तेव्हापासून आत्तापर्यंत गावातून जेवढे उपक्रम चालू केलेले आहे, म्हणजे त्यात आरोग्य शिबिर असेल, नाटक असेल, ऐतिहासिक नाटक असेल, ते सगळे आमच्या मंडळाने शिर्डीमध्ये प्रथा किंवा करमणुकीचे साधन आम्ही चालू केलेले आहे. त्यानंतर आमच्या मंडळाने तालुक्यातली पहिली ॲम्ब्युलन्स सेवा, रुग्णवाहिका सेवा आमच्याच मंडळाने चालू केलेली. त्यानंतर आमच्या व्यायामशाळा जी आहे, ज्या भारतश्री किंवा इंडिया मिस्टर इंडिया यासारखे जे किरण पाटील आमचा व्यायामशाळेचा स्पर्धक किंवा कार्यकर्ता आमच्याच मंडळाने भारतासाठी दिलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचं हे गणेश याग जो आहे तो 1982पासून सलग 42-43 वर्षापर्यंत आजपर्यंत आम्ही चालू केलेली आहे. आणि आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या मंडळाच्या तिथं कोणत्याही राजकीय पक्षाचे फोटो किंवा आमच्या मंडळाच्या अध्यक्ष, कार्यकारिणी हा कोणताही प्रकार आम्ही या ठिकाणी जाणून बुजून करत नाही आहे. का तर आत्तापर्यंत जे अनुभव आलेले त्या अनुभवानुसार आमच्याकडे जेवढे कार्यकर्ते आहे ते स्वयंपूर्तीने 60-65 वर्षापासून ही प्रथा आम्ही आत्तापर्यंत अंमलात आणलेली आहे. आणि आमच्या मागं गणेश बाप्पाचे जे हे 3 दिवसाचे जे धार्मिक विधी करतो आम्ही, त्या धार्मिक विधीचा आम्हाला गेले वर्ष अनेक वर्षापासून आमची श्रद्धा अशी आहे का आम्हाला हे वर्षभर आम्हाला ती स्फूर्ती किंवा तो विषय आम्हाला देतो. त्याचप्रमाणे साईबाबांची सेवा आमच्या हातून गेले 89पासून आमच्या मंडळाकडून होती आहे. तीच आमच्या गणपती बाप्पाला किंवा साईबाबाला हीच आमची प्रार्थना किंवा सेवा असेल, ही सेवा जी चालू राहावं हीच गणपती बाप्पाच्या चरणी आम्ही नम्र प्रार्थना करतोय.
माशो भक्त बलिं समर्पयामि. पाणी सोडून द्या, पुन्हा हातामध्ये पाणी घ्या. भो क्षेत्रपालो दिशं रक्ष. वक्रतुंड महाकायो सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सिद्धिवृद्धिवरदायो श्रीमन्महागणाधिपतये नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. हस्ते जलमादाय. सर्व यजमानांनी माझ्या पाठीमागे म्हणा. भूत.